सामाजिक राजकीय व्यावसायिक जामिनीतून फक्त बातमी किंवा खदा ल्यांच्याविक पलीकडे नाही जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हत्ताचे वास्तू महाराष्ट्र ट्वेंटी फर्नीज प्रतिबिंब समाजात तेलंग सर कोचिंग क्लासेसच्या वतीने एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ब्राह्मण समाज सभागृहात सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नागपूरचे रहिवासी ब्रिजमोहनलाल खंडेलवाल सर हे होते या प्रसंगी मोहम्मद फारुख सर सागरदादा फोंडकर तेजेंद्रसिंग चव्हाण देवदत्त गोखले डॉक्टर काळेसर महेश गावंडे एल एन तेलंग हे प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित होते कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली यावेळी अध्यक्ष व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले नागपूरचे रहिवासी ब्रिजमोहनलाल खंडेलवाल Sir, सर यांचा शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला पत्रकारिता क्षेत्रात सलग बेचाळीस वर्ष उत्कृष्ट कार्य करणाऱ्या प्राध्यापक मोहम्मद फारुख सर यांचा शाल पुष्पगुच्छ स्मृतिचिन्ह व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला या प्रसंगी मोहनलाल खंडेलवाल व सत्कारमूर्ती मोहम्मद फारुख सर यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करून मार्गदर्शन केले या प्रसंगी प्रावीण्य मिळालेल्या विद्यार्थ्यांना गौरव करण्यात आला यामध्ये अमित बेर्डे राधिका मुळे मेघा उमाळे साक्षी वारोळकर कार्तिकी गावंडे दे, मृणाल देशमुख शुभम तायडे दे, अनघा पवार आदीचा समावेश होता यावेळी मोहम्मद फारुख सरांनी एन एन तेलंग सरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला विधिके देशमुख गौरी मोहिते हर्षल देवकर यांनी सामूहिक संचालन केले अनिल तेलंग सर यांनी सत्कारमूर्ती प्रमुख पाहुण्यांचे तसेच मान्यवरांचे व उपस्थित विद्यार्थी व पालकांचे आभार व्यक्त केले महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक